चॅनलचं नाव आहे Mister and Missus Sorte. आज पुन्हा लाईव्ह आलेली आहे. बघूया कोणाकोणापर्यंत आपलं नोटिफिकेशन जात आहे ते. आज भोगी आहे, प्रत्येकांच्या इकडे वेग म्हणजे भोगी स्पेशल जेवण काही ताईंकडे झालेलं असेल, काही ताईंकडे होणार असेल. तर प्रत्येकाकडे कशा प्रकारे सेलिब्रेट होतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. संक्रांत कशा प्रकारे सा साजरी होते तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हाय, जे कोणी लाईव्ह बघत आहे प्लीज कमेंट करून नक्की सांगा की कोण लाईव्ह बघत आहे आणि लाईक करायला विसरू नका. स्वाती, हाय, नमस्ते, हॅलो, कशी आहेस? मग आज काय सुट्टी की कामावर आहेस? थम्सअप बटन प्रेस करायला विसरू नको.
मी पण मस्त. आज भोगी स्पेशल काय बनवलंच की नाही, की संध्याकाळी मेनू? कामावर, ओके. आणि बारकी बरी ना? सकाळी बनवलं, ओके. मी संध्याकाळी बनवणार आहे. स्कूलला गेली, ओके. बाकी मग काय म्हणतेस? प्लीज सगळ्यांनी थम्सअप बटन प्रेस करून लाईक करायला विसरू नका. अविनाश, नाव बरोबर घेतले की नक्की सांगा दादा. अश्विनी हाय ताई, जय आई एकविरा. ओके. मिली ताई, मी कोकण, ओके, कोकणकर आहे. ओके दादा, नमस्कार तुम्हाला. नाव बरोबर घेतले की नाही नक्की सांगा. अविनाश, काय नाही, निवांत. Okay. Like और subscriber, okay. Indian Merchant Navy, okay. Mumbai, okay. Thank you so much. Video आवडत असेल तर प्लीज नक्की शेअर करा. ब्लॉग्स, व्हिडिओ जे काही तुम्हाला आवडेल ते नक्की शेअर करा. Thank you so much comment केल्याबद्दल. अच्छा, मुंबईला राहता का तुम्ही? कुठे आहात तुम्ही ताई? मी कामावरती आहे. सो थोडासा वेळ होता तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर गप्पा मारूया. प्लीज जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका आणि आपलं थम्सअप बटनही प्रेस करायला विसरू नका.
तुम्ही सर्वांनी जर सपोर्ट केला तर मी लवकरच लाईव्ह हे शब्दकोड्यांच्या गेमचं लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेन, पण तुम्हा सर्वांना आवडत असेल तर. टेन्शन फ्री शब्दकोडे. प्रत्येकाने सपोर्ट नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा. जर हा असा एक गेम खेळणार असाल तर नक्की सांगा, मग रोज संध्याकाळी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन आपला नवीन गेम घेऊन. सॉरी, थोडंसं नेटवर्क इश्यू झाला म्हणून. प्लीज पटपट सगळ्यांनी सबस्क्राईब नक्की करा, लाईक नक्की करा आणि बेल आयकन नक्की प्रेस करायला विसरू नका. आज सगळ्यांकडेच भोगी स्पेशल भाजी झालेली असेल. आणि शब्दखुणांचा गेम खेळायला आवडत असेल तर त्यासाठी पण नक्की कमेंट करून सांगा.
नक्की पटपट सबस्क्राईब करत जा, मेसेज करत जा जे कोणी लाईव्ह बघत आहे. एक काम आहे, अर्जंट काम आहे, सो मी पुन्हा लवकर लाईव्ह येते. तो तोपर्यंत सगळ्यांना बाय.